आपल्याला आज संधिवात किंवा आर्थरायटिस म्हणजे काय, जो उतार वयात लोकांना होतो, त्याबद्दल माहिती घेऊ. नमस्कार, मी Doctor Narendra Vaidya, chairman Lokmanya group of hospitals आणि चीफ जॉईंट रिप्लेसमेंट आणि ऑर्थोपेडिक सर्जन. गेले 35 वर्षापासून ऑर्थोपेडिक्स या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे आणि joint replacement, robotic joint replacement याकरता बऱ्याच प्रमाणात रुग्ण आमच्याकडे येत असतात. तर आपला गुडघा हा असा दोन हाडांमध्ये असतो, मांडीचं हाड, नडगीचं हाड आणि तिसरं हाड म्हणजे गुडघ्याच्या वाटीचं जे समोरचं हाड असतं. या हाडांना जोडणारे लिगामेंट्स असतात आणि गाद्या असतात, त्याला मेनिस्कस म्हणलं जातं. गुडघ्याच्या हाडांच्या वर ही गुळगुळीत अशी एक कुर्चा किंवा कार्टिलेज असतं की ज्यामुळे हे स्मूथ हालचाली आपल्याला सहज शक्य होतात आणि आपल्याला कुठल्याही वेदना चालताना जाणवत नाहीत. जसं जसं आपलं वय वाढतं, जवळजवळ 60 ते 70% लेडीजमध्ये आणि साधारणतः 50% पुरुषांमध्ये आपल्याला गुडघेदुखीचा वयानुसार होणारी झीज ही चालू होत असते. अव्याहतपणे आपण चालतो आणि त्याच्यामध्ये घर्षण झाल्यामुळे याची झीज होत असते, ज्याला वेअर अँड टेअर, डिजनरेशन असंही म्हणलं जातं. जो गुळगुळीत असणारा गुडघ्याचा पृष्ठभाग आहे हा जसं वय वाढतो तसं झिजायला लागतो. आपलं कार्टलेज हे परत काही ग्रो करता येत नाही किंवा वाढवता येत नाही आणि त्यामुळे त्याच्यात वेगवेगळ्या टप्प्याचे आर्थरायटिस आपल्याला होत असतात. सुरुवातीला जेव्हा आपल्याला गुडघ्याचा आर्थरायटिस किंवा ऑस्टिओ आर्थरायटिस प्रिसाइजली चालू होतो, त्यामध्ये ही कुर्चा मऊ व्हायला लागते, ज्याला स्टेज 1 असं म्हणलं जातं. स्टेज 2 मध्ये ह्या गुडघ्याच्या कार्टलेजचे धागे निघायला लागतात आणि स्टेज 3 मध्ये त्याच्यात असे छोटे छोटे खड्डे पडायला लागतात आणि स्टेज 4 चौथ्या टप्प्यामध्ये पूर्ण गुडघ्याचा पृष्ठभाग हा असा झिजून जातो. यामध्ये जखमा होतात, खड्डे पडतात आणि डिफॉर्मिटी म्हणजे पायाला बाक यायला लागतो आणि त्यामुळं पेशंटचं चालणं जे आहे ते बिघडतं. तो सरळ चालणारा माणूस आहे तो आपल्याला असा डोलत चालल्यासारखा दिसायला लागतो आणि त्यामुळं आपल्या पेशंटला अतिवेदना होतात आणि अगदी दैनंदिन हालचाली आहेत त्या करायला सुद्धा फार त्रास व्हायला लागतो. आता ही कुर्चा जी खराब झालेली आहे ही काही परत आपल्याला तयार करता येत नाही. कुठलंही औषध जगातलं, अगदी ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक यामध्ये कितीही आपल्याला आपण बघितलं, आपण आजकाल जाहिराती काही बघतो, पण तरीसुद्धा आज जगामध्ये प्रूव्हन असं मेडिसिन कुठलंही नाही किंवा इंजेक्शन कुठलंही नाही की ज्यामध्ये हे झिजलेला भाग परत तयार होईल. हा एकदा झिजून गेला, आपल्या वयाला 18 वर्षाला जे काही कार्टलेजचा थिकनेस असतो, जे टणकपणा आणि जाडी असती, तीच आपल्याला आयुष्यभर पुरवायची असती. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला हा आजार टाळण्यासाठी आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणे, आहारावर नियंत्रण ठेवणे, व्हिटॅमिन डी सारखे सप्लिमेंट्स घेणे, सगळ्यात महत्त्वाचं एक्सरसाइज करत राहणे. एक लक्षात घ्या की आपल्याला असं वाटतं की 5 किलो जास्त आहे, पण आपण जेव्हा जॉईंटचं डायनॅमिक्स बघतो त्या तर आपण बघितलं तर सरळ जमिनीवर चालताना आपल्या गुडघ्यामध्ये कुठल्याही माणसाच्या वजनाच्या 5 ते 6 पट भार किंवा इम्पॅक्ट येत असतो. म्हणजे आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर एक 5 किलो एखादा माणूस म्हणतो की ओव्हरवेट आहे, तर आपण तेव्हा तो जेव्हा सरळ जमिनीवर चालतो तेव्हा त्याच्या गुडघ्यामध्ये 5 गुणिले त्याच्यामध्ये जवळजवळ त्याच्यामध्ये आपण बघितलं आणि 60 किलो वजन असेल तर 300 न्यूटन एवढं फोर्स त्याच्यामध्ये जास्त जात असतो. आपण याच्याकरता मी नेहमी पेशंटना उदाहरण देतो की एखाद्या ट्रकमध्ये त्याची कपॅसिटी 1 टनची आहे, तर त्यामध्ये आपण जर समजा ॲडिशनल वजन टाकलं, अजून 25 त्याचं 1 टनच्या ऐवजी 1.5 टन घातलं, तर तो ट्रक चालेल, पण त्याची खराबी लवकर होईल, त्याची चाकं खराब होतील, टायर खराब होतील, मग शॉक ॲब्झॉर्बर खराब होतील. हेच एक्झॅक्टली आपल्या गुडघ्यामध्ये होत असतं. आपण जेव्हा खाली बसतो, मांडी घालतो आणि उभा राहतो, या हालचालीमध्ये तोच 5 ते 6 पट भार जो चालण्यात असतो तो जवळजवळ 8 पट होतो. म्हणजे बघा की किती घर्षण आपलं जास्त होणार आहे. आणि त्याही पुढे गेलं, उदाहरणार्थ आपण मांडी घालून बसतो, जे भारतीय पद्धतीमध्ये खूप कॉमनली वापरलं जातं. आपण जेवतो खाली बसून, आपण मांडी घालून खूप गोष्टी करतो, किंवा इंडियन स्टाईलची टॉयलेट वापरतो, जिन्याची चढ उतार करतो. या हालचालींमध्ये आपल्या गुडघ्यातला भार 8 ते 10 पट वाढतो. एकदा 60 वर्षाचं झालं की मग आपल्याला खूप जास्त तो आजार वाढलेला असतो. म्हणून काळजी आपल्याला घ्यायची आहे ती 30 ते 40 या दरम्यानच घ्यायची आहे, की ज्यामध्ये आपल्या बॉडीचा ॲनाबॉलिझम म्हणजे पेशी तयार होण्याचा कालावधी संपून पेशी झिजायचा कालावधी चालू होतो आणि मग ते आपला गुडघा खराब व्हायला लागतो. त्यामुळे आपलं वजन नियंत्रित राखा. नंबर 2, आपल्याला आहार, व्यायाम याचं प्रॉपर संतुलन ठेवा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कंटिन्युअसली आपण बघितलं जर दुखणं चालू झालं तर मेडिकल सल्ला घेण्यासाठी मागं पुढं वाहू नका, पाहू नका. आणि त्यामध्ये नाही रे थोडंसं दुखतंय असं म्हणून तो आजार टाळायचा प्रयत्न, म्हणजे तेवढाच एक चान्स आहे की आपण गुडघा वाचवू शकतो. गुडघेदुखी जेव्हा चालू होते त्यावेळेला हा मी सांगितलं जसं स्टेज 1ला हा कार्टिलेज जे आहे हे मऊ व्हायला लागतं आणि पहिली हालचाल आपल्याला गुडघ्यामध्ये पेन होतं ते जिने उतरताना, मांडी घातल्यावर उठताना, नंतर इंडियन टॉयलेटमध्ये बसताना आपल्याला दुखणं चालू होतं. आणि त्यानंतरच्या त्या स्टेजमध्ये असे पॅचेस गुडघ्याच्या कार्टिलेजचे जायला लागतात, जे स्टेज 3 मध्ये जातं. हे जर बघितलं तर ह्यामध्ये उखडायला सुरुवात झालेली आहे. आता स्टेज 1 आणि 2 मध्ये आजकाल आपण बघितलं तर चांगले उपाय आलेले आहेत की ज्यामध्ये आफ्टर एक्सरसाइज, वजन कंट्रोल करणे, फिजिओथेरपी सारखे उपचार असतात. परंतु त्याच्या पुढे थोडं गेलं तर आपल्याला त्याच्यामध्ये काही लुब्रिकंट इंजेक्शन, ज्याला आम्ही विस्को सप्लिमेंटेशन देतात, त्याचे रिझल्ट उत्तम असतात आणि ते पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात आपल्याला वापरता येतात. तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा जॉईंट जातो त्यावेळेला कधी कधी काय होतं की पूर्ण गुडघा झिजत नाही आणि फक्त एकच कप्पा त्याचा झिजतो आणि त्यावेळेला आपल्याला पार्शल रिप्लेसमेंट किंवा त्याच्यामध्ये दुर्बिणीने काही काही वेळेला उपचार हे उपयोगाचे असतात. आजकाल लेझर्स आम्ही वापरतो आणि लेझर्सने आपल्याला हा जॉईंट जो खराब व्हायला लागलाय तो परत स्मूथ करता येतो. परत सांगतो की एक लक्षात घ्या की आपण कार्टिलेज तयार करू शकत नाही, पण कार्टिलेज स्मूथ करण्याची शस्त्रक्रिया करू शकतो. पण ती जरी दुर्बिणीतनं केली आणि पेशंटला चांगला रिलीफ मिळतो, पण जर आपण त्याचं कारण जे आहे, जे वजन हे असतं ते कंट्रोल करायला शिकलं पाहिजे आणि एक्सरसाइज करायला पाहिजे. त्याला कुठलाही सबस्टिट्यूट नाही, त्याला कुठलाही आपल्याला दुसरा उपाय नसतो. त्यामुळे exercise after operation is also very very important. तर यामध्ये एक कप्पा झिजला असला तर आता रोबोटिक सर्जरीनंतर असा पूर्ण जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे पूर्ण सांधा बदलायची गरज लागत नाही, परंतु आपल्याला पार्शल रिप्लेसमेंट म्हणजे फक्त एका कप्प्याची गादी बदलता येते.
आणि त्यामध्ये आपली हाडं, लिगामेंट, वाटी सगळं आपल्याला वाचवता येतं. त्यामुळे पेशंट लवकर बरा होतो. शस्त्रक्रिया हार्डली 20-25 मिनिटाची असते. रोबोटिक सर्जरीच्या नंतर ह्याच्यातली ॲक्युरसी प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळे पेशंटला कधीही याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता फारच कमी होऊन जाते, जवळजवळ 0% होऊन जाते. आणि पेशंटला दुसऱ्याच दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला चालणं, जिने चढणं, टॉयलेटला जाणं या सगळ्या हालचाली चालू करून घरी पाठवता येतं. ह्यानंतर इव्हन मांडी घालता येते, पण आम्ही नेहमी सांगतो की मांडी घालणं, खाली बसणं हे त्यातला लोड वाढत असल्यामुळे शक्यतो टाळा. पार्शल रिप्लेसमेंट रोबोटिक पद्धतीने केली तर ती प्रचंड पेशंटला फायदेशीर ठरलेली. पूर्वी त्या शस्त्रक्रियेवर काही बंधनं होती जुन्या पद्धतीमध्ये, की ज्यामध्ये काही ओव्हरवेट पेशंट असतात आपले, त्याच्यानंतर आपल्या पेशंटचं बोन डेन्सिटी कमी असलं तर आम्ही ते टाळायचो. पण आता अत्याधुनिक शस्त्रक्रियेमध्ये, रोबोटिक सर्जरीमध्ये इव्हन त्या पेशंटचा सुद्धा याचा लाभ घेता येऊ शकतो. शेवटच्या टप्प्यात म्हणजे ग्रेड 4 किंवा ग्रेड 5 त्याच्यामध्ये जर ऑस्टिओआर्थरायटिस किंवा झीज पोचली तर मात्र सांधेरोपण हा आपल्याला शेवटचा उपाय असतो. तर सांधेरोपणात सुद्धा पूर्ण joint replacement, total knee replacement यामध्ये अत्यंत क्रांती झाली आहे. जवळजवळ लास्ट 10 वर्षामध्ये बघितलं आपण तर रोबोटिक सर्जरी लोकमान्याने जी पहिल्यांदा भारतात आणली, त्यानंतर आम्ही आता 14,000 पेक्षा जास्त रोबोटिक सर्जरी गुडघ्यावरच्या केलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला बोन, लिगॅमेंट हे खूपच कमी प्रमाणात रिलीज करून किंवा कापून आपल्याला सांध्याला चांगला जॉईंट लावता येतो. यामध्ये आपण बघितलं तर ह्या प्रकारचे आपल्याला सांधे दिसतात की त्यामध्ये आपल्याला हे रिप्लेसमेंट हे रिसर्फेसिंग सारखं झालंय, म्हणजे फक्त पृष्ठभाग आपल्याला जो हा झिजलेला आहे याला विशिष्ट शेप देऊन आणि नवीन गादी लावून आपल्याला पेशंट बरा करता येतो. पूर्वीसारखं खूप हाड कापणे, रॉड्स लावणे, लिगॅमेंट कापणे असं आता लागत नाही. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी पेशंट चालतो, 2-3 दिवसामध्ये जिने चढणं, टॉयलेटला जाणं हे परत चालू करता येतं. त्यामध्ये ही अशी गादी लागते की ज्यात हे हाय डेन्सिटी पॉलिथिलीन भाग असतो जो आपल्या मेनिस्कस किंवा गुडघ्यातल्या शॉक ॲब्झॉर्बरचं काम करतो. त्याच्या वरच्या बाजूला हाडाला साफ करून असा शेप दिला जातो जे रोबोटिक टूल्सनी केलं जातं आणि केवळ पृष्ठभाग बदलला जातो. नी रिप्लेसमेंट म्हणजे सगळं हाड बदलायचं हा जो गैरसमज समाजामध्ये आहे तसं नसतं. हे फक्त सरफेस आपण बघितलं तर हा षटकोनी किंवा हेक्झॅगोनल आम्ही करतो, त्याला शेप देतो आणि बोन सिमेंटनी हा जो वरचा कॉम्पोनंट आहे हा लावला जातो. दुसरा ॲडव्हान्स नी रिप्लेसमध्ये टेक्नॉलॉजी बरोबरच टेक्निकचा झाला आहे, म्हणजे आम्ही आता मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरीजनी करतो, म्हणजे काप कमीत कमी घ्यायला लागतो. आणि तिसरा जो झालेला ॲडव्हान्स तो म्हणजे इम्प्लांटमध्ये झाला आहे, म्हणजे ते कोबाल्ट क्रोमियमचे इम्प्लांट अगोदर दाखवले, त्याच्याऐवजी गोल्ड इम्प्लांट किंवा हे काही सोन्याचं नाही, हे सोनेरी आहे, परंतु टायटॅनियम निबोमियम नायट्रेट या मटेरियलचं असतं ज्याला स्मूथनेस प्रचंड असतो, शरीरामध्ये ॲलर्जीज येत नाहीत, त्यामुळे तो इम्प्लांट रिजेक्शन, इन्फेक्शन याच्या शक्यता खूप कमी होतात. आणि हा जॉईंट जो पूर्वीचा 15 वर्षापर्यंत चालायचा तोच आता 25-30 वर्षापर्यंत पण चालण्याची आपल्याला चांगली संधी आपल्याला मिळते. त्यामुळे आता लेटेस्ट त्याच्यामध्ये गोल्ड जॉईंट वापरणं आता जगभरात वाढत चाललेलं आहे. त्यामध्ये ही अशीच गादी बसवली जाते आणि खाली पण टायटॅनियम किंवा निबोमियम नायट्रेट ह्याचा आपल्याला सांध्याचा कील असतो आणि वरनं बघितलं तर हा सरफेस जो आहे हा साफ करून आपल्याला खराब भाग हा आपल्याला बोन सिमेंटने फिक्स केला जातो.
परत आपल्याला समराईज करायचं झालं तर आर्थरायटिसमध्ये, ऑस्टिओ आर्थरायटिसमध्ये टाळणं सगळ्यात उत्तम. आर्थरायटिस झाला तर घाबरू नका, घरी बसू नका आणि अंगावर काढू नका. एक्सरसाइज करून वजन कमी करून आपण प्रयत्न करा. नाही तर विस्को सप्लिमेंटेशन म्हणजे गुडघ्यातले काही इंजेक्शन्स आहेत लुब्रिकेशनचे, ते करण्याचा उपाय असतो. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये लेझर दुर्बिणीतला उपचार असतो आणि त्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पार्शल रिप्लेसमेंट किंवा टोटल नी रिप्लेसमेंट हा अक्षरशः वरदान ठरलेला आहे. पेशंट इतक्या सुंदर चालतात नंतर आणि स्वतःच्या पायावर उभा राहून लगेच चालतात. पूर्वी जॉईंट रिप्लेसमेंट जुनं टेक्निक आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हाच होतं, तेव्हा 3-3 आठवडे पेशंटला प्लास्टर लावायला लागायचं. तसं आता प्लास्टर लागत नाही. वॉकर सुद्धा 8-10 दिवसामध्ये सुटून जातो आणि पेशंट पूर्ववत कुठलाही आधार न घेता चालू शकतो. खरोखरच मनुष्य जातीला आता जॉईंट रिप्लेसमेंट एक वरदानच ठरलेलं आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.